सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन.
कृपया शांतता राखा. ज्या शूरवीरांनी आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी बलिदान दिले त्या शूरवीरांना राष्ट्रध्वज समिती, शिवस्मृती प्रतिष्ठान व सासवड नगरपालिका यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण जागेवरती उभं राहायचे. शांतता.
माता की. शांतता राखा. सर्व कॅडेट्सला खाली बसवायचंय. यानंतर राष्ट्रध्वज समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय इस्माईलजी सय्यद सर यांना मी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचा प्रास्ताविक आपण या ठिकाणी थोडक्यात करावा.
नमस्कार. शिवस्मृती प्रतिष्ठान राष्ट्रध्वज समिती व सासवड नगरपालिका यांच्या संयुक्त करूया. शिवस्मृती प्रतिष्ठानचे संकल्पक संस्थापक स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या संकल्पनेतून राष्ट्रध्वज समिती याची निर्मिती झाली. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्राभिमान जागृत व्हावा, सैन्य दलामध्ये मोठ्या संख्येने या युवकांनी सामील व्हावं, सहभागी व्हावं, युद्धभूमीवर आपल्या देशाची सेवा करावी या प्रमुख उद्देशाने प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, एक मे महाराष्ट्र दिन हे राष्ट्रीय सण या प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतात. यामध्ये वाघिरे कॉलेज सासवड, वाघिरे विद्यालय सासवड, पुरंदर हायस्कूल सासवड, कन्या प्रशाला सासवड, गुरुकुल high school, Shivaji English medium या सर्व शाळेंचे N C C, R S P, scout, guide यांची पथकं अतिशय सुंदर पद्धतीने महिना दोन महिने या ठिकाणी मेहनत करून सुंदर असं संचलन करतात, त्यांचं मी अभिनंदन करतो.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय कर्नल जयंत खानविलकर साहेब निवृत्त यांना मी विनंती करतो की कृपया आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं व विद्यार्थ्यांशी हितगुज करावं.
अध्यक्ष राष्ट्रध्वज समिती श्री संजयजी जगताप, इतर सर्व उपस्थित पदाधिकारी, आज या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित विविध शाळा विविध शाळांमधून आलेले विद्यार्थी व विद्यार्थिनी, हडपसर गावातील मान्यवर नागरिक बंधू भगिनींनो नमस्कार. तपोभूमी आणि यशोभूमी म्हणून प्रसिद्ध अशा सासवड नगरीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. संपूर्ण कार्यक्रम मुख्यत्वे करून मुलांचा खूप उत्कृष्टपणे पार पडला, त्याबद्दल मुलांचे आणि सर्व नियोजकांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अनेक जणांनी, जे स्वातंत्र्य संग्राम सेनानी म्हणतात, स्वातंत्र्यवीर, बऱ्याच जणांनी आपले पूर्ण आयुष्य त्या कामी लावले. तर त्या सगळ्यांचे स्मरण करून मी माझ्या या संबोधनाची सुरुवात करतो. तसंच सीमेवरती जे देशाचे रक्षण करणारे सैनिक आहेत त्यातील बरेच जण बऱ्याच लढाया झाल्या, त्यामध्ये जे हुतात्मा झाले त्या सर्वांना माझे नमन. अशा महान देशाच्या सेनेमध्ये सेवा करण्याची मला तीस तीस वर्षे सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो. तसे पाहता प्रत्येक नागरिक आपल्या परीने देशाच्या प्रगती आणि सुरक्षेमध्ये सहभागी होऊ शकतो. तसे झाल्यास भारताला एक प्रगत देश बनण्याला फार वेळ लागणार नाही. तर प्रत्येकाने यासाठी नक्की काय करावे याबाबत काही विचार मी तुमच्यासमोर मांडणार आहे. नंबर एक, सुसंस्कृतपणा. मला वाटतं आज सुसंस्कृत होण्या ही एक काळजाची गरज आहे.
आणि सुसंस्कृतपणा म्हणजे त्याच्यामध्ये काय काय येतं? तुमची भाषा, एकामेकाशी वागणूक, नियमांचे पालन करता की नाही करत. आता आपण बघतो की स्पेशली वाहतूक रहदारीचे नियम बरेच लोक तोडतात, तर त्यामुळे इतर सगळं सर्व लोकांची गैरसोय होते, त्यामुळे अपघात होऊ शकतात. तर नियमांचे पालन हा एक मुख्य भाग आहे. नंबर दोन, सहकार.
पुरंदर हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचं ऑफिसर कॅडेट ट्रेनिंग कोर्स ज्यांनी सुरू केलं ते सूरजजी कराडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक नंबरचा प्लॅटून चाललाय, ऑफिसर कॅडेट ट्रेनिंग कोर्स. त्याचबरोबर एक्स एनसीसी कॅडेट वाघीर पुरंदर हायस्कूलचे सन्माननीय प्राचार्य इस्माईलजी सय्यद सर यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी.